स्वर्गीय लीलाताईजी रंधे यांच्या जयंतीनिमित्त भव्य टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा, कर्मवीर क्रिकेट क्लब शिरपूरचा उपक्रम. स्वर्गीय लीलाताईजी रंधे यांच्या जयंतीनिमित्त तसेच कर्मवीर क्रिकेट क्लब शिरपूर यांच्या स्थापना दिनाचे औचित्य साधून क्लबच्या वतीने भव्य टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमुळे शिरपूर आणि परिसरातील होतकरू क्रिकेटपटूंना आधुनिक क्रिकेटच्या धर्तीवर खेळण्याची दुर्मिळ संधी उपलब्ध झाली आहे. सदर स्पर्धेसाठी कर्मवीर क्रिकेट क्लबच्या उत्कृष्ट पंचेचाळीस खेळाडूंची निवड करून त्यांना तीन संघांमध्ये विभागण्यात आलेले असून ही स्पर्धा साखळी पद्धतीने खेळविण्यात येत आहे. सर्व सामने टी ट्वेंटी स्वरूपात होत असून निवड झालेल्या खेळाडूंना I P एलच्या धर्तीवर रंगीत गणवेश तसेच पांढऱ्या चेंडूवर खेळण्याचा अनुभव देण्यात येत आहे. त्यामुळे खेळाडूंमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. या स्पर्धेतील सर्व खेळाडूंना किसान विद्या प्रसारक संस्था शिरपूरचे क्रीडा प्रमुख आणि अनुभवी क्रिकेट प्रशिक्षक प्राध्यापक राकेश बोरसे यांचे मार्गदर्शन लाभत असून त्यांच्या तांत्रिक प्रशिक्षणामुळे खेळाडूंच्या खेळात शिस्त, कौशल्य आणि आत्मविश्वासात वाढ होत असल्याचे स्पष्टपणे दिसून येते. फलंदाजी, गोलंदाजी तसेच क्षेत्ररक्षणातील बारकावे खेळाडूंना प्रत्यक्ष सामन्यांमधून आत्मसात करण्याची संधी या स्पर्धेतून मिळत आहे. या स्पर्धेचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे स्पर्धेत उत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या वैयक्तिक खेळाडूंना तसेच विजेत्या आणि उपविजेत्या संघांना कर्मवीर क्रिकेट क्लबच्या वतीने आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. यामध्ये सर्वोत्तम फलंदाज, सर्वोत्तम गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, सामनावीर तसेच मालिकावीर अशा विविध पुरस्कारांचा समावेश असून यामुळे खेळाडूंमध्ये स्पर्धात्मक वृत्ती आणि प्रेरणा निर्माण झालेली आहे. कर्मवीर क्रिकेट क्लबच्या या यशस्वी आणि कौतुकास्पद उपक्रमाबद्दल किसान विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषारजी रंधे, सचिव श्री निशांतजी रंधे, कोषाध्यक्ष आशाताई रंधे यांनी समाधान व्यक्त केले. तसेच संचालक श्री राहुल रंधे, श्री रोहित रंधे, श्री शशांक रंधे, श्री संजय गुजर, सौ सीता सीमाताई रंधे, मुख्याध्यापिका सौ सुरेखा मिस्त्री, समन्वयक श्री सागर वाघ, क्रीडा सल्लागार डॉक्टर लिंबाजी प्रताळे यांनी क्लबच्या कार्याचे विशेष कौतुक केले. उपसंपादक मयूर वैद्य.